नमस्कार. स्पर्धा परीक्षांची तयारी करताना माहितीचा अगदी पूर आलेला असतो, नाही का? पुस्तकं, नोट्स, वेबसाईट्स, करंट अफेअर्स, एवढं सगळं.
हो हो अगदी.
पण या सगळ्यातून आपल्याला हवं ते नेमकं आणि अचूक कसं शोधायचं, हा मोठा प्रश्न आहे. तर आज आपण अ, याच प्रॉब्लेमबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे काही सोर्सेस आहेत जे सांगतात की ऑनलाईन माहिती प्रभावीपणे कशी शोधायची, म्हणजे कीवर्ड्स कसे वापरायचे, सर्च Filters काय आहेत, काही खास सर्च कमांड्स याबद्दल.
हम्म.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की ही साधनं वापरून कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कामाची माहिती, म्हणजे परीक्षेसाठी उपयुक्त माहिती कशी मिळवायची हे समजून घेणं.
अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. आजकाल कसं आहे, माहिती मिळवणं खूप सोपं झालंय, पण योग्य माहिती मिळवणं आणि ती पण वेळेत मिळवणं हे खरं चॅलेंज आहे, विशेषतः स्पर्धा परीक्षांच्या तयारीत, जिथे प्रत्येक मिनिट महत्त्वाचा असतो.
हो. बरोबर.
आणि जी वेगवेगळी शोधायची तंत्र आहेत ना, ती म्हणजे या माहितीच्या समुद्रात आपल्याला दिशा दाखवणाऱ्या लाईट हाऊससारखी आहेत. यांचा जर का योग्य वापर केला तर अभ्यास जास्त प्रभावी होतो, फोकस राहतो.
चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात बेसिक गोष्ट, कीवर्ड्स. आपण सर्च करताना अनेकदा मनात येईल ते शब्द टाकतो, पण कीवर्ड्स म्हणजे नेमकं काय आणि ते इतके महत्वाचे का आहेत?
हम्म कीवर्ड्स म्हणजे अ, सोप्या भाषेत ते शब्द किंवा शब्दसमूह जे आपण सर्च इंजिनमध्ये टाकतो आपल्याला हवी असलेली माहिती शोधायला. हे बेसिकली काय करतात, तर तुमच्या मनात जो प्रश्न आहे किंवा जी गरज आहे त्याला इंटरनेटवरच्या प्रचंड माहितीच्या साठ्याशी जोडतात, पुलासारखं काम करतात.
अच्छा.
त्यामुळे योग्य कीवर्ड निवडणं ही प्रभावी सर्चची पहिली आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाची पायरी आहे, कारण चुकीचे किंवा खूप ढोबळ कीवर्ड्स वापरले की आपण माहितीच्या जंगलात हरून जातो आणि वेळ वाया जातो.
हे अगदी खरंय. पण अनेकदा आपण हिस्ट्री किंवा जॉग्रफी असं सर्च करतो आणि मग शेकडो पेजेस चाळत बसावं लागतं. यालाच तुम्ही सिंगल वर्ड कीवर्ड्स म्हणता का?
हो हो अगदी हेच ते सिंगल वर्ड कीवर्ड्स. जसं की इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र. हे खूप म्हणजे खूपच ब्रॉड असतात. त्यामुळे काय होतं, सर्च रिझल्ट्स खूप जास्त येतात आणि त्यात आपल्याला नको असलेली बरीच माहिती मिक्स झालेली असते. परीक्षेच्या स्पेसिफिक अभ्यासासाठी हे खरं तर फारसे उपयोगी नाहीयेत, नेमकेपणा नसतो यात.
हम्म मग यावर उपाय काय? जास्त स्पेसिफिक कसं व्हायचं?
त्यासाठी दुसरा प्रकार आहे, तो म्हणजे लाँग टेल कीवर्ड्स.
हम्म.
हे सहसा तीन किंवा त्यापेक्षा जास्त शब्दांचे असतात, जास्त डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे वर्णनात्मक असतात.
अच्छा.
उदाहरणार्थ, फक्त इतिहास असं शोधण्याऐवजी शिवाजी महाराजांचा प्रशासकीय इतिहास किंवा भारतातील एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या आर्थिक सुधारणा असं काहीतरी.
हे जास्त स्पेसिफिक असल्यामुळे सर्च इंजिनला जास्त चांगला अंदाज येतो की आपण नक्की काय शोधतोय.
ओके.
आणि मग ते जास्त रिलेव्हंट, म्हणजे आपल्या कामाचे रिझल्ट्स दाखवतं. अनावश्यक माहिती आपोआप गाळली जाते. थेट मुद्द्याला हात घालणारी माहिती मिळण्याची शक्यता वाढते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ वाचतो.
म्हणजे विचारपूर्वक दोन तीन शब्द जास्त टाकले की नंतर माहिती चाळण्यात जाणारे कित्येक तास वाचू शकतात. जसं की महाराष्ट्राचा भूगोल ऐवजी महाराष्ट्रातील प्रमुख नद्या आणि त्यांची खोरी असं शोधलं तर थेट टॉपिकवर पोहोचू शकतो. हे खरंच महत्वाचं आहे.
नक्कीच. Keywords हे आपल्या सर्चचं इंजिन सुरू करतात, बरोबर? पण गाडी योग्य दिशेनं आणि योग्य वेगात न्यायची असेल तर आपल्याला पुढच्या साधनांची गरज लागते.
आणि ती साधनं म्हणजे सर्च Filters, बरोबर? कीवर्ड्सनी सुरुवात केली, पण तरीही हजारो रिझल्ट्स येतात कधीकधी. मग त्यातून नेमकं हवं ते कसं शोधायचं? इथे Filters कसे कामाला येतात?
अगदी बरोबर. सर्च Filters हे काय आहेत, तर तुमच्या सर्चला आणखी मर्यादित, आणखी फोकस करण्यासाठीचे ऑप्शन्स आहेत. जसं आपण चहा गाळतो ना, अ, तसं हे Filters अनावश्यक माहिती बाजूला करतात आणि फक्त संबंधित माहिती आपल्यासमोर आणतात.
हो.
इथे एक गोष्ट क्लिअर करायला हवी. फिल्टर हा शब्द आपण वेगवेगळ्या ठिकाणी वापरतो, वॉटर फिल्टर, एअर फिल्टर.
हो, बरोबर.
पण इथे आपण सर्च इंजिनबद्दल बोलतोय. इथे फिल्टर म्हणजे माहितीला विशिष्ट निकषांनुसार गाळणं किंवा मर्यादित करणं. म्हणून सर्च फिल्टर म्हणणं जास्त योग्य ठरतं.
हं, हे क्लॅरिफिकेशन महत्वाचं आहे. तर मग स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी कोणते सर्च Filters जास्त महत्वाचे ठरतात? चालू घडामोडींसाठी वेळेचा फिल्टर महत्वाचा असेल, नाही का?
हो, नक्कीच. वेळ आणि तारीख, टाइम अँड डेट हा फिल्टर करंट अफेअर्ससाठी, सरकारी योजनांमध्ये काही बदल झाला असेल किंवा नवे रिपोर्ट्स आले असतील हे शोधण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही गेल्या चोवीस तासांतले, गेल्या आठवड्यातले, गेल्या महिन्यातले किंवा अगदी कस्टम डेट रेंज देऊन पण सर्च करू शकता. अनेक सर्च इंजिनमध्ये टूल्स किंवा सर्च टूल्समध्ये हे ऑप्शन मिळतात.
अच्छा.
समजा अर्थसंकल्पावर काही नवीन विश्लेषण आलंय का हे पाहायचंय, तर गेल्या आठवड्यातला फिल्टर लावा. फक्त नवीन गोष्टी दिसतील, जुनी आउटडेटेड माहिती वाचण्यात वेळ जाणार नाही. याच सोबत बिफोर आणि आफ्टर हे ऑपरेटर्स पण आहेत, विशिष्ट तारखेच्या आधीची किंवा नंतरची माहिती शोधायला. इतिहासाचा अभ्यास करताना उपयोगी पडू शकतं हे.
आणि भाषेचा फिल्टर? जर मला फक्त मराठीतच माहिती हवी असेल तर?
तर भाषा, लँग्वेज फिल्टर वापरायचा. अनेकदा इंग्रजीमध्ये खूप मटेरियल असतं, पण एखादी कन्सेप्ट समजून घ्यायला किंवा नोट्स काढायला मराठीत हवं असतं, तेव्हा हा फिल्टर खूप उपयोगी पडतो.
आणि माझ्या मते पुढचा फिल्टर तर स्पर्धा परीक्षांसाठी वरदान आहे, फाईल प्रकार. अनेकदा नोट्स, सरकारी रिपोर्ट्स, प्रश्नपत्रिका पीडीएफमध्ये असतात. त्या थेट कशा शोधायच्या?
त्यासाठी फाईल टाईप हा ऑपरेटर आहे. खरं तर हा एक ॲडव्हान्स सर्च ऑपरेटर आहे, पण फिल्टर्सच्याच कॅटेगरीत येतो म्हणा ना.
ओके.
उदाहरणार्थ, तुम्हाला एम पी एस सीच्या राज्यशास्त्राच्या नोट्स हव्या आहेत आणि त्या पण पी डी एफमध्ये, तर तुम्ही सर्च करा M P S C polity notes file type dot P D F. यामुळे काय होईल, फक्त पी डी एफ फाईल्सच समोर येतील. वेबसाईटवरची बाकीची माहिती, जाहिराती या कशाचा त्रास नाही.
अरे वाह!
याच पद्धतीने तुम्ही doc W O C dot P P T dot X L S files पण शोधू शकता.
हे तर खूपच उपयुक्त आहे. म्हणजे थेट स्टडी मटेरियल मिळू शकतं. याशिवाय अजून कोणते Filters महत्वाचे आहेत?
कंटेंट प्रकार, कंटेंट टाईप हा एक आहे. म्हणजे तुम्हाला फक्त इमेजेस शोधायच्या आहेत का फक्त बातम्या, न्यूज हव्यात का व्हिडिओज पाहिजेत की पुस्तकं शोधायची आहेत. जसं भूगोलाची एखादी कन्सेप्ट समजायला डायग्राम हवी असेल तर इमेज सर्च फिल्टर वापरा किंवा एखादा टॉपिकवर व्हिडिओ लेक्चर हवं असेल तर व्हिडिओ फिल्टर.
पण एक मिनिट, Filters वापरून जी माहिती मिळते ती नेहमीच विश्वासार्ह असते का? खास करून फाईल टाईप फिल्टर वापरून मिळालेल्या पीडीएफ्स खरे आहेत, अचूक आहेत, अपडेटेड आहेत, हे कसं ओळखायचं?
हा हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. Filters आपल्याला माहिती शोधायला मदत करतात, पण ती माहिती तपासून घेणं, तिची सत्यता तपासणे, फॅक्ट चेकिंग ही पूर्णपणे आपली जबाबदारी आहे.
बरोबर.
स्पर्धा परीक्षांमध्ये चुकीच्या माहितीमुळे मार्क जाऊ शकतात. त्यामुळे फिल्टर वापरून माहिती मिळाली की लगेच ती खरी मानायची नाही. उदाहरणार्थ, तुम्ही file type dot P D F वापरून एखाद्या योजनेची माहिती मिळवली, पण ती पी डी एफ दोन वर्षांपूर्वीची असू शकते.
हो, शक्य आहे.
मग इथे टाइम फिल्टर, लेटेस्ट अपडेट आणि मूळ स्रोत तपासणं महत्त्वाचं ठरतं. सरकारी योजनांसाठी नेहमी ऑफिशियल गव्हर्नमेंट वेबसाईट्स, उदाहरणार्थ संबंधित मंत्रालयाची वेबसाईट, पी आय बी तपासाव्यात. कोणतीही माहिती, विशेषतः आकडेवारी किंवा कायदेशीर गोष्टी, कमीत कमी दोन तीन चांगल्या विश्वसनीय सोर्सेसमधनं व्हेरीफाय करणं गरजेचं आहे.
हं.
प्रतिष्ठित शिक्षण संस्था, नावाजलेल्या न्यूज वेबसाईट्स पण पडताळणीसाठी वापरता येतात.
म्हणजे Filters हे फक्त शोधायचं टूल नाहीयेत, तर ते माहिती तपासून घेण्याच्या प्रोसेसचा एक भाग आहेत, हे लक्षात ठेवायला हवं. आता आपण पुढच्या टप्प्याकडे वळूया. BooleanOperators. हे नाव थोडं टेक्निकल वाटतं. हे काय आहेत आणि सर्चमध्ये कसे उपयोगी पडतात?
BooleanOperators हे आपल्या सर्चला अजून लॉजिकल आणि अजून कंट्रोल देतात. यांचं नाव जॉर्ज बुल या गणितज्ञावरून पडलंय. त्यांनी एकोणीसाव्या शतकात बुलियन अल्जेब्रा डेव्हलप केलं. हे सगळं लॉजिकवर आधारित आहे, जिथे गोष्टी फक्त दोनच असू शकतात, खरं किंवा खोटं. आपण डिजिटल जगात याला एक आणि शून्य म्हणतो.
अच्छा, हे तेच लॉजिक आहे का जे कॉम्प्युटरच्या मागे असतं?
अगदी. तुम्हाला एक गंमत सांगतो इथे. एकोणीसशे तीसच्या दशकात क्लॉड शॅनन नावाचा एक ब्रिलियंट सायंटिस्ट होता. त्याने त्याच्या मास्टर थिसिसमध्ये हे दाखवून दिलं की बुलियन अल्जेब्राचे नियम वापरून इलेक्ट्रॉनिक सर्किट्स, म्हणजे स्विचिंग सर्किट्स डिझाईन करता येतात.
अरे वा!
त्याच्या याच कामाने डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स आणि आज आपण जे कम्प्युटर्स, स्मार्टफोन्स वापरतो त्याच्या लॉजिक सर्किटचा पाया घातला गेला.
म्हणजे आपण जे सर्च ऑपरेटर्स वापरतो त्यामागे इतकं फंडामेंटल आणि पॉवरफुल गणितीय तत्वज्ञान आहे.
वा, म्हणजे साध्या सर्च कमांड्स मागे एवढा मोठा इतिहास आणि विज्ञान आहे, हे ऐकून त्यांचं महत्त्व अजून जाणवतंय. तर परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे BooleanOperators कोणते आहेत?
मुख्य तीन आहेत, अँड, ऑर आणि not. And हा कधी वापरायचा? जेव्हा तुम्हाला रिझल्टमध्ये दोन्ही किंवा तुम्ही टाकलेले सगळे शब्द हवे असतील. हा तुमचा शोध मर्यादित करतो, म्हणजे स्पेसिफिक बनवतो. जसे की environmental impact assessment and India असं शोधलं तर फक्त असेच निकाल येतील ज्यात हे दोन्ही शब्द असतील.
ओके.
हो, हा कधी वापरायचा? जेव्हा तुम्हाला दिलेल्या शब्दांपैकी कोणताही एक किंवा अधिक शब्द असलेले निकाल चालतील. हा तुमचा शोध व्यापक करतो. समानार्थी शब्द किंवा पर्यायी टर्म शोधायला हा खूप उपयोगी आहे. उदाहरणार्थ, फाशीच्या शिक्षेबद्दल माहिती हवी आहे, तर तुम्ही death penalty or capital punishment असं शोधू शकता. दोन्ही टर्म्स असलेले रिझल्ट्स येतील.
अच्छा अच्छा.
एनओटी हा ऑपरेटर वापरून तुम्ही निकालांमधून एखादा विशिष्ट शब्द वगळू शकता. याला वजा चिन्ह पण वापरतात. समजा तुम्हाला इन्फ्लेशन म्हणजे चलनवाढीबद्दल माहिती हवी आहे, पण डिफ्लेशन म्हणजे चलनघटीबद्दल नको, तर तुम्ही इन्फ्लेशन मायनस डिफ्लेशन असं शोधू शकता.
हम्म.
यामुळे डिफ्लेशन शब्द असलेले निकाल गाळले जातील. पण हा जरा जपून वापरावा लागतो. कधीकधी महत्त्वाचे संदर्भ पण वगळले जाण्याचा धोका असतो.
म्हणजे अँडने शोध नेमका होतो, ओ आरने व्यापक होतो आणि नॉटने नको ते वगळता येतं. हे तर खूपच पॉवरफुल वाटतंय. यांच्या पलीकडे अजून काही ॲडव्हान्स्ड कमांड्स आहेत का ज्या उपयोगी ठरू शकतात?
हो, नक्कीच आहेत. बुलियन ऑपरेटर सोबत काही दुसरे ॲडव्हान्स्ड सर्च ऑपरेटर्स आहेत, जे सर्च अजून प्रभावी करतात. अवतरण चिन्ह हे एक्झॅक्ट फ्रेज एक्झॅक्ट फ्रेज शोधण्यासाठी, म्हणजे तुम्हाला फंडामेंटल राईट्स इन इंडिया हेच शब्द याच क्रमाने असलेले निकाल हवे असतील, तर ते डबल कोट्समध्ये टाका, फंडामेंटल राईट्स इन इंडिया.
हम्म.
फक्त हेच वाक्य असलेले रिझल्ट्स दिसतील. खूप वेळ वाचतो.
हे महत्वाचं आहे.
स्टार चिन्ह हे वाईल्ड कार्ड म्हणून काम करतं.
हं.
समजा वाक्यातला एखादा शब्द आठवत नाहीये किंवा त्या जागी कोणताही शब्द चालणार आहे, तर वापरा. उदाहरण, कॉजेस ऑफ पोल्युशन असं शोधलं तर तुम्हाला causes of air pollution, causes of water pollution, causes of noise pollution असे वेगवेगळे निकाल मिळू शकतात.
इंटरेस्टिंग.
कंस चिन्ह हे गणितासारखंच आहे.
हां.
सर्च क्वेरीमधल्या ऑपरेशन्सना प्रायोरिटी देण्यासाठी ग्रुपिंग. कंसातलं ऑपरेशन आधी होतं. उदाहरणार्थ, तुम्हाला यू पी एस सी किंवा एम पी एस सी परीक्षेचा सिलेबस हवाय, तर तुम्ही U P S C or M P S C and syllabus असं शोधू शकता. इथे आधी यू पी एस सी किंवा एम पी एस सीवाले निकाल शोधले जातील, ऑरमुळे दोन्हीपैकी एक चालेल, आणि मग त्यातून सिलेबस शब्द असलेले निवडले जातील अँडमुळे.
ओके.
साईट ऑपरेटर हा माझा फेवरेट आणि खूप उपयुक्त ऑपरेटर आहे. यामुळे तुम्ही तुमचा शोध फक्त एका स्पेसिफिक वेबसाईटपुरता मर्यादित करू शकता. जसं की तुम्हाला पंचायती राज यावर फक्त दृष्टी I S dot कॉमवरचीच माहिती हवी आहे, तर पंचायती राज साईट डॉट दृष्टी I S dot com असं सर्च करा. सरकारी माहितीसाठी site dot government dot in किंवा साईट डॉट निक इन वापरणं खूप फायद्याचं ठरतं.
हो, हे तर खूपच कामाचं आहे.
फाईल टाईप ऑपरेटर, याचा उल्लेख आपण आधी केला आहे Filters मध्ये. हा स्पेसिफिक प्रकारच्या फाईल्स शोधायला मदत करतो. उदाहरणार्थ, महाराष्ट्र आर्थिक पाहणी file type dot P D F.
हे तर सर्च करण्याचं जणू एक शास्त्रच आहे. इतके सगळे ऑप्शन्स आणि कमांड्स. आता प्रश्न पडतो की ह्या सगळ्याचा एकत्र वापर स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी नक्की कसा करायचा? कारण हे सगळं लक्षात ठेवणं आणि वापरणं सुरुवातीला थोडं अवघड वाटू शकतं.
तुमची शंका बरोबर आहे. सुरुवातीला थोडं कॉम्प्लिकेटेड वाटेल, पण सरावाने याची सवय होते आणि मग याचे फायदे लक्षात येतात तेव्हा कळतं की हे किती महत्वाचं आहे. स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास साहित्य शोधणं हे एक मोठं आव्हान असतं, नाही का? आपण काही उदाहरणं बघूया.
हो, नक्की.
मागील वर्षांचे प्रश्नपत्रिका, पास्ट पेपर्स, अनेकदा विद्यार्थी आयोगाच्या वेबसाईटवर शोधतात, एम पी एस सीच्या समजा, पण तिथे त्या लगेच सापडतीलच असं नाही. वेबसाईटचं स्ट्रक्चर कधीकधी क्लिष्ट असतं. अशावेळी साईट डॉट ऑपरेटर वापरून चांगल्या कोचिंग क्लासच्या वेबसाईट्स किंवा एज्युकेशनल पोर्टल्सवर शोधणं सोपं जातं. उदाहरणार्थ, एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षा G S paper one two thousand twenty three file type dot P D F site Adda two four seven dot com or site Byju's dot com.
अच्छा, म्हणजे एकाच वेळी दोन साईट्सवर शोधलं आणि फक्त पीडीएफ मागितली?
अगदी. इथे आपण ओ आर वापरून दोन साईट्स निवडल्या आणि file type dot P D F पण वापरलं. सरकारी योजना, गव्हर्नमेंट स्कीम्स, योजनांवर नेहमी प्रश्न येतात. लेटेस्ट आणि अचूक माहितीसाठी डायरेक्ट गव्हर्नमेंट सोर्स महत्त्वाचा. इथे site dot G O V dot in किंवा site dot N I C dot in सोबत file type dot P D F अधिकृत डॉक्युमेंटसाठी आणि वेळेचा फिल्टर, लेटेस्ट अपडेट एकत्र वापरणं फायद्याचं ठरतं. जसं की प्रधानमंत्री फसल विमा योजना guidelines file type dot P D F site dot G O V dot in असं सर्च करा आणि मग टूल्समधून पास्ट इयर किंवा पास्ट मंथ फिल्टर निवडा.
हे एकत्रित वापराचं उदाहरण खूपच क्लिअर झालं. यातून नक्कीच वेळ वाचेल आणि अचूक माहिती मिळण्याची शक्यता वाढेल. पण पुन्हा तोच मुद्दा येतो, माहितीच्या विश्वासार्हतेचा. फक्त साईट डॉट जीओव्ही डॉट इनवरून मिळाली म्हणजे ती हंड्रेड पर्सेंट अपडेटेड असेलच असं नाही, किंवा कधीकधी जुने रिपोर्ट्स पण वर येतात सर्चमध्ये.
बरोबर. म्हणूनच माहिती मिळाल्यानंतर तिची पडताळणी करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. स्रोताची ओळख. माहिती कुठून आली आहे? ऑफिशियल गव्हर्नमेंट वेबसाईट आहे, मोठी न्यूज एजन्सी आहे, एज्युकेशनल पोर्टल आहे की कुणाचा तरी पर्सनल ब्लॉग आहे? सोर्स किती विश्वासार्ह आहे ते तपासा.
तारखेची पुष्टी. माहिती कधी पब्लिश किंवा अपडेट झालीय. विशेषतः आकडेवारी, कायदे, योजनांच्या बाबतीत लेटेस्ट माहिती हवी असते. डॉक्युमेंटच्या आत पब्लिकेशन डेट तपासा.
बरोबर.
एकाधिक स्रोतांकडून तपासणी. कोणतीही महत्त्वाची माहिती, विशेषतः जी थोडी वादग्रस्त किंवा कन्फ्युजिंग वाटेल, ती कमीत कमी दोन तीन चांगल्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सोर्सेसमधून, उदाहरणार्थ सरकारी वेबसाईट, नामांकित news portal, research institute report, तपासून बघा. त्यांच्यात काही फरक आहे का ते बघा.
हम्म क्रॉस चेकिंग महत्वाचं आहे.
Fact checking tools. काही वेळा अफवा किंवा चुकीची माहिती पसरवली जाते. गुगल फॅक्ट चेक एक्सप्लोररसारखी टूल्स वापरून एखादी बातमी किंवा दावा खरा आहे की खोटा हे तपासता येतं. चिकित्सक विचार. माहिती वाचताना ती लॉजिकल वाटते का? त्यात काही बायस दिसतोय का? म्हणजे लेखक किंवा संस्थेचा काही अजेंडा असू शकतो का? याचा पण विचार करा. फक्त हिट काउंट जास्त आहे किंवा विकिपीडियावर आहे म्हणून विश्वास ठेवू नका.
पडताळणीची ही प्रक्रिया खरंच खूप महत्वाची आहे, कारण चुकीची माहिती वाचून केलेला अभ्यास आणि मग परीक्षेतले निगेटिव्ह मार्क्स हे दोन्ही टाळता येईल. तर आजच्या या चर्चेतून आपण ऑनलाईन माहिती प्रभावीपणे शोधण्याची बरीच तंत्र पाहिली. योग्य कीवर्ड्स, सिंगल वर्ड विरुद्ध लाँग टेल निवडण्यापासून ते सर्च Filters, वेळ, भाषा, फाईल प्रकार आणि Boolean advanced operators, and, or, not, quotes, single quotes and double quotes, site, file type वापरून आपला सर्च अधिक नेमका आणि प्रभावी कसा बनवायचा हे आपण उदाहरणांसह समजून घेतलं. यांचा योग्य आणि एकत्रित वापर केला तर अभ्यासाचा वेळ नक्कीच वाचेल आणि माहितीची क्वालिटी सुधारेल.
नक्कीच. आणि जाता जाता एक शेवटचा विचार. आपण योग्य कीवर्ड्स, Filters, ऑपरेटर्स वापरून माहिती शोधायला तर शिकतो, पण आपण हेही लक्षात ठेवायला हवं की सर्च इंजिनचे अल्गोरिथम्स आपल्याला कोणती माहिती दाखवतात आणि कोणती नाही हे सुद्धा ठरवतात.
हम्म हा एक वेगळाच अँगल आहे.
हो, ते आपल्या मागच्या सर्च हिस्ट्रीनुसार किंवा इतर अनेक फॅक्टर्सनुसार रिझल्ट्स पर्सनलाइज करतात. त्यामुळे कधीकधी आपण एका माहितीच्या बुडबुड्यात अडकण्याची शक्यता असते, जिथे आपल्याला फक्त एकाच प्रकारची किंवा आपल्या मतांशी जुळणारी माहितीच जास्त दिसते.
अच्छा.
म्हणून केवळ माहिती मिळवणं पुरेसं नाही, तर मिळालेल्या माहितीचं चिकित्सक दृष्टिकोनातून मूल्यमापन करणं आणि जाणीवपूर्वक वेगवेगळ्या प्रकारच्या स्रोतांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणं हे आजच्या काळात एक अत्यंत महत्त्वाचं स्किल आहे. आपण काय शोधतोय आणि आपल्याला काय दाखवलं जातंय याचं भान ठेवणं खूप गरजेचं आहे.